हॅलो मित्रांनो, कोकणातील नवनवीन प्रॉपर्टीच्या अपडेटसाठी REAL ESTATE KOKANला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आजची प्रॉपर्टी आहे मालवण तालुका, गाव पोईप. इथे तुम्हाला शंभर गुंठ्याचा ॲग्रिकल्चरचा प्लॉट उपलब्ध आहे. मित्रांनो, आजची प्रॉपर्टी सुंदर आहे. टेबल प्लॉट आहे, मातीचा प्लॉट आहे आणि हा मुख्य रस्ता आहे. या मुख्य रस्त्यापासून फक्त ही प्रॉपर्टी दीड किलोमीटर अंतरावर आहे. हा मोठा रोड टच अशी प्रॉपर्टी आहे. शंभर मीटरचा फ्रंटेज मिळून जातो आणि समोर दिसते ती आपली आजची प्रॉपर्टी आहे. आजची प्रॉपर्टी तुम्हाला इन्व्हेस्टमेंटसाठी किंवा एन ए प्रोजेक्टसाठी ही प्रॉपर्टी बेस्ट असणार आहे. तसंच हा पूर्णपणे प्लॉट हा स्क्वेअर आहे. तसंच हा पूर्णपणे मातीचा प्लॉट आहे. हे तुम्ही इथे एन ए प्लॉटिंग करून ही प्रॉपर्टी विकू शकता. तसंच तुम्हाला जर पन्नास गुंठे हा प्लॉट घ्यायचा असेल तरी देखील आपल्याला मिळून जाईल. ही प्रॉपर्टी पोईप मार्केटपासून मोजक्या दोन किलोमीटर अंतरावर आहे. तसंच हा प्लॉट हा पूर्णपणे मातीचा आहे, त्यामुळे तुम्ही इथे झाडं देखील लावू शकता. या प्रॉपर्टीला वाडी वस्ती लागून आहे, तसंच इलेक्ट्रिसिटी आलेली आहे. पूर्णपणे प्लॉट हा रोड टच आहे. एस टी बसचा रोड आहे मित्रांनो. एस टी बसच्या रोडला लागून ही आजची प्रॉपर्टी आहे. आणि गाव पोईप लागतं, तालुका मालवण लागतं. जसं मालवण शहर या प्रॉपर्टीपासून बावीस किलोमीटर अंतरावर आहे. तसंच तुम्हाला कणकवली देखील सेम किलोमीटर अंतरावर आहे. तसंच कणकवली रेल्वे स्टेशन पंचवीस किलोमीटर अंतरावर आहे. तसं मुंबई गोवा हायवे हा अठरा किलोमीटर अंतरावर आहे. तुम्हाला जवळचे रेल्वे स्टेशन ओरस रेल्वे स्टेशन हे अठरा किलोमीटर अंतरावर मिळून जाईल. या प्रॉपर्टीपासून स्कूल मोजक्या अंतरावर म्हणजेच एक किलोमीटर अंतरावर आहे. तसंच तुम्हाला मालवणचा समुद्र किनारा हा बावीस किलोमीटर अंतरावर आहे. दिलेल्या स्क्रीनवर जो नंबर आहे तोच आपला व्हॉट्सअपचा नंबर आहे. त्यावर तुम्ही कॉल करून अधिकाधिक माहिती मिळवू शकता आणि डायरेक्ट प्रॉपर्टीला व्हिजिट करू शकता. प्रॉपर्टी व्हिजिट करण्याआधी दोन दिवस आधी कळवणे हे गरजेचे आहे. दोन दिवस आधी कळवा आणि प्रॉपर्टी व्हिजिट करा मित्रांनो. या प्रॉपर्टीची ऑनरने किंमत सांगितली आहे एक लाख रुपये प्रति गुंठा आणि थोडाफार नेगोशिएबल रेट असणार आहे. तसंच ही प्रॉपर्टी आवडली असेल तर कमेंट्स, लाईक आणि शेअर नक्की करा मित्रांनो. या प्रॉपर्टीचा सातबारा हा सेपरेट आहे, तसंच नकाशा देखील सेपरेट आहे. ऑनर हा एकच आहे, सातबारा एकाच नावी आहे. जर तुम्ही मुंबईवरून येत असाल तर तुम्हाला कणकवली रेल्वे स्टेशन किंवा ओरसचे रेल्वे स्टेशन म्हणजे सिंधुदुर्ग रेल्वे स्टेशन एकदम जवळ असणार आहे. जर तुमची ही प्रॉपर्टी बजेटच्या बाहेर जात असेल आणि तुम्हाला जर यामध्ये दहा गुंठे प्लॉट हवा असेल किंवा दहा ते बारा गुंठे प्लॉट हवा असेल तरी देखील आपण मिळवून देऊ शकतो. आता दिवाळी आलीच आहे आणि दिवाळीच्या तुम्हाला आमच्याकडून हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. तसंच तुमची जाहिरात या चॅनल टाकायची असेल तरी देखील आम्हाला कॉल करू शकता. तसंच जर लांबचा पल्ला असेल फक्त पेट्रोलिंग चार्जेस द्यावे लागतात. आम्ही तुमची ॲड आमच्या चॅनलमार्फत पोस्ट करू. तसंच तुम्हाला REAL ESTATE KOKAN MALVAN नावाचा ग्रुप आहे, फेसबुकला ग्रुप आहे REAL ESTATE KOKAN MALVAN नावाचा, त्यावर देखील तुम्ही जॉईन होऊ शकता. तसंच इंस्टाग्रामला आपली I D आहे REAL ESTATE KOKAN मालवणला, नक्की फॉलो करा मित्रांनो. इथे तुम्हाला पूर्णपणे वाडी वस्तीत प्लॉट आहे, इलेक्ट्रिसिटी आहे, तसंच सातबारा नकाशा आहे, सेपरेट आहे. पूर्णपणे प्लॉट बघू शकता, पूर्णपणे सपाट प्लॉट आहे. तसंच मोठा रोड फ्रंटेज मिळून जातो या प्रॉपर्टीला. आणि चाळीस गुंठे पन्नास गुंठे हवा असेल तरी देखील आपल्याला प्लॉट उपलब्ध आहे. जर तुम्हाला दहा बारा गुंठ्याची रिक्वायरमेंट असेल तरी देखील आम्हाला कॉल करा, आम्ही तुम्हाला प्रॉपर्टी देऊ. तसंच या व्यतिरिक्त तुम्हाला जर प्रॉपर्टी हवी असेल तरी देखील आम्हाला कॉल करा मित्रांनो आणि तुम्हाला आम्ही मिळवून देण्याचा प्रयत्न नक्की करू. मी सर्व व्हिडिओमध्ये सांगतो की प्रत्यक्ष येऊन बघणं हे महत्त्वाचं आहे. प्रत्यक्षात येऊन साईट व्हिजिट करा. आम्ही कुठच्याही प्रॉपर्टीचं लोकेशन देत नाही. तुम्ही साईट व्हिजिट करा आणि ही प्रॉपर्टी बुक करा मित्रांनो. जसं इथे पाण्याची सोय म्हणजे पाणी इथे तुम्हाला पंधरा ते वीस फुटावर पाणी लागून जाईल. हा पाण्याचाच भाग असल्यामुळे तुम्हाला इथे पाणी जवळच मिळून जाईल. तर समोर दिसतंय तुम्हाला इलेक्ट्रिसिटी आलेली आहे. तसंच रस्त्याच्या बरोबर अपोजिट साईडला तुम्हाला वाडी वस्ती देखील आहे, ते आम्ही व्हिडिओमध्ये दाखवेनच. हे समोर दिसतंय तुम्हाला ही वाडी वस्ती आहे मित्रांनो. आम्ही हा प्लॉट हा मालकोमालकी व्यवहार करून देऊ. तुम्ही थेट मालकाशी बोलू शकता या प्रॉपर्टी घेण्यासाठी. प्रॉपर्टी व्हिजिट करा आणि मालकाचा नंबर मिळवा मित्रांनो. तसंच हा व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thanks for watching my channel. धन्यवाद मित्रांनो.